भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या पादुका घेऊन लाल भारती राजूरला परत गेले. मंगळवेढ्याच्या वाटेवर स्वामी औदुंबराखाली ध्यानस्थ बसले होते. लोकांची वर्दळ नव्हती आणि कुणाला तशी कल्पनाही नव्हती की श्री दत्तावतारी स्वामी समर्थ गावाच्या सीमेवर ध्यान लावून बसले आहेत. रात्रीची वेळ होती. त्या निर्जन वाटेवरून एक शेतकरी आपले दोन बैल घेऊन गावाच्या दिशेने भजने म्हणत चालला होता. वाट त्याच्या पायाखालची होती. हातात कंदील होता. पावलांपुरता प्रकाश होता. इतक्यात त्याला दूरवर तेजस्वी प्रकाश दिसला. शेतकऱ्याला आश्चर्य वाटले. प्रकाशाच्या दिशेने तो आता झपझप चालू लागला. तो जवळ आला तेव्हा त्याच्या लक्षात आले की कोणी योगी पुरुष या औदुंबराखाली ध्यान लावून बसला आहे. त्याच्या शरीरातून तेज फाकते आहे आणि तो प्रकाश आपण आता प्रत्यक्ष अनुभवत आहोत. शेतकऱ्याने बैलांना एका झाडाखाली उभे केले आणि त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. स्वामींच्या चरणांना स्पर्श केला. स्पर्श केल्याबरोबर काय घडले तर शेतकऱ्याच्या सर्वांगातून वीज सळसळत गेली. स्वामींनी डोळे उघडले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की हिमालयात भेटलेले हरणाचे पाडस म्हणजे या जन्मातला हा शेतकरी आहे. स्वामींनी त्याला जवळ घेतले. पाडसाच्या अंगावरून त्यांनी जसा प्रेमाने हात फिरवला होता तसा शेतकऱ्याच्या पाठीवरून स्वामींनी प्रेमाने हात फिरवला. त्याबरोबर शेतकऱ्याच्या पूर्वस्मृती जाग्या झाल्या. त्याच्या लक्षात आले की हे स्वामी समर्थ आहेत. त्याच्या मुखातून मंत्र बाहेर पडू लागला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामींनी हा आपल्या भक्ताला आशीर्वाद दिला, तुझे कल्याण होईल. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.